भारतीय जनता पक्षानं फोडले पण जनतेनं नाकारले. ajit pawar एकनाथ शिंदे यांना मोठा धक्का. नमस्कार. आगामी लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता अवघ्या काही तासातच लागू होणार आहे. आज दुपारी त्यांची पत्रकार परिषद देखील आहे. सर्वच पक्षाकडून लोकसभेसाठी जय्यत तयारी केली जात असतानाच या पार्श्वभूमीवर abp maza आणि सी व्होटर यांच्या निवडणूक पूर्व ओपिनियन पोलचा निकाल समोर आला आहे. यामुळे ajit pawar आणि एकनाथ शिंदे यांनी पक्ष फोडून काय मिळवले असा सवाल उपस्थित होऊ लागला आहे. मागे काही सर्वे आले होते आणि त्यात भाजपाला महाराष्ट्रात मोठ्या जागा मिळत असल्याचं दाखवलं होतं, पण त्यानंतर सकाळ समूहाचा एक सर्वे आला, त्यात महाविकास आघाडीला चांगल्या जागा मिळणार असल्याचं समोर आलं. त्या पाठोपाठ आता दुसरा एक सर्वे समोर आला असून त्यासाठी ajit pawar गट आणि एकनाथ शिंदे गट यांना मोठा दणका बसत असल्याचं दिसत आहे. abp maza आणि सी वोटरच्या ओपिनियन पोलनुसार महाराष्ट्रातील एकूण अठ्ठेचाळीस जागांपैकी अठ्ठावीस जागावर महायुतीचे उमेदवार विजयी होताना दिसून येत आहेत, तर एकूण वीस जागावर महाविकास आघाडीचा विजय होईल. महाविकास आघाडीत काँग्रेसचे चार खासदार विजयी होतील. दोन हजार एकोणीस साली काँग्रेस पक्षाचा फक्त एक खासदार निवडून आला होता, तर ठाकरे गट आणि sharad pawar गटाचे मिळून एकूण सोळा खासदार विजयी होतील. याचा अर्थ महाविकास आघाडीच्या खासदारांचा एकूण आकडा वीस वर जाईल असा निष्कर्ष ओपिनियन पोलमधून पुढे आला आहे. एकनाथ शिंदे गट आणि ajit pawar गटाला मात्र या सर्वेने जोरदार धक्का दिला आहे. दोघांच्या मिळून केवळ सहा जागा निवडून येण्याचा हा अंदाज आहे. महायुतीमध्ये असणाऱ्या भाजपाला बावीस जागावर विजय मिळेल. गेल्या निवडणुकीत भाजपाला तेवीस जागावर विजय मिळाला होता. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत भाजपाला बावीस जागावरच विजय मिळू शकतो. याचा अर्थ भाजपाचा एक खासदार कमी होईल. तर shivasena शिंदे गट आणि ajit pawar गटाला मिळून केवळ सहा जागा जिंकता येणार आहेत. गेल्या दोन वर्षामध्ये शिंदे गट आणि अजितदादा गटाला सोबत घेतल्यानंतरही भाजपाची एक जागा कमी होणं हे धक्कादायक मानलं जात आहे. शिवसेनेत फूट पडल्यानंतर एकनाथ शिंदे यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत सरकार स्थापन केलं. पुढे निवडणूक आयोग आणि विधानसभा अध्यक्षांनी shivasena एकनाथ शिंदेचीच असल्याचा निर्णय जाहीर केला. त्यामुळे shivasena पक्ष आणि धनुष्यबाण हे चिन्ह एकनाथ शिंदे गटाकडे आलं. त्यानंतर उद्धव ठाकरेंना मशाल चिन्ह देण्यात आलं. तसंच राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतर ajit pawar हे एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस सरकारमध्ये सामील झाले.
त्यानंतर निवडणूक आयोगानं उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्या गटाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं नाव आणि घड्याळ चिन्ह दिलं. sharad pawar गटाला तुतारी हे चिन्ह देण्यात आलं. यामुळे जनतेकडून उद्धव ठाकरे आणि शरद पवारांना निवडणुकीत मोठी सहानुभूती मिळेल अशी चर्चा सातत्यानं सुरू होती. ओपिनियन पोलमध्येही तेच दिसून आलं आहे. ओपिनियन पोलनुसार उद्धव ठाकरे आणि शरद पवारांना लोकसभा निवडणुकीत सहानुभूती मिळेल असंच एकूण चित्र समाजातही दिसत आहे आणि या आकडेवारीतही दिसत आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वच पक्षांनी सभांचा धडाका लावला आहे. उद्धव ठाकरे आणि sharad pawar यांच्या सभांना कमालीची गर्दी होत असल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे कुठेतरी उद्धव ठाकरे आणि sharad pawar यांच्या पक्षाला सहानुभूती मिळणार आहे हे दिसतंय. दोन हजार एकोणीस सालच्या तुलनेत भाजपाची केवळ एक जागा कमी होत आहे. मात्र ajit pawar गट आणि शिंदे गटाला याचा मोठा फटका बसण्याची शक्यता वर्तवली गेली आहे. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत राष्ट्रीय लोकशाही आघाडीला म्हणजे एन डी एला बेचाळीस पूर्णांक सात टक्के मते मिळतील. दोन हजार एकोणीसमध्ये एन डी एला एकूण पन्नास पूर्णांक अठ्ठ्याऐंशी टक्के मते मिळाली होती. भाजप आणि shivasena ला मिळालेली ही मते होती. त्यामुळं दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत एन डी एच्या मतांच्या टक्केवारीत तब्बल आठ टक्क्यांनी घट होईल. दोन हजार एकोणीसमध्ये यू पी ए आघाडीला बत्तीस पूर्णांक चोवीस टक्के मते मिळाली होती. आता sharad pawar गट आणि ठाकरे गटाच्या समावेशानंतर तयार झालेल्या इंडिया आघाडीला यंदाच्या लोकसभा निवडणुकीत बेचाळीस पूर्णांक एक टक्के मते मिळण्याचा अंदाज abp maza आणि सी वोटर या ओपिनियन पोलनुसार आहे. इतर पक्षांना यंदाच्या निवडणुकीत पंधरा पूर्णांक एक टक्के मते मिळू शकतात. महाराष्ट्रात गेल्या दोन वर्षात झालेल्या राजकीय घडामोडी खरं तर फोडाफोडी जनतेला आवडलेली नाही हे पुन्हा पुन्हा दिसून येत आहे. ajit pawar आणि एकनाथ शिंदे यांनी पक्ष फोडून नक्की काय मिळवलं मिळवलं की गमावलं हे प्रश्न आता समोर येताना दिसत आहेत. तुम्हाला काय वाटतं? कॉमेंट बॉक्समध्ये आपलं मत जरूर मांडा. आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा. बेल आयकॉनचे बटन दाबा. जाता जाता एक लाईक जरूर करा. धन्यवाद. पुन्हा भेटूच, तोपर्यंत नमस्कार.